नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण instant उपवासाचा डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर याच्यासाठी आपल्याला भगर, साबुदाणा किंवा बटाटं हे आधीच शिजवून किंवा मग उकडून किंवा भिजू घालून घ्यायची काहीच गरज नाही आहे. आपल्याला लगेच इन्स्टंट असं हा डोसा आपण बनवणार आहोत. तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्ही जर Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे आणि दोन बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे आपल्याला बारीक असे स्वच्छ कट करून घ्यायचे आहेत, याची वरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर मी इथे अशा पद्धतीने पूर्ण बटाटं स्वच्छ धुवून आणि बारीक असं कट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे बटाटं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे आणि नंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी आता याला मिक्सरला बारीक अशी पेस्ट याची करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व बटाटं चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. तर आता यानंतर आपण त्याच भांड्यामध्ये भगर बारीक अशी वाटून घेणार आहोत. तर यामध्ये जर तुम्हाला वाटलं तर थोडंसं तुम्ही पाणी ॲड करू शकता आणि बारीक अशी मिक्सरलाही भगर फिरवून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. होईल तेवढं याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि आता हे आपल्याला दोन्ही पण मिश्रण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, हे एकत्र करून घ्यायचं आहे. तर आता याला चांगलं असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे डोसे अगदी झटपट आणि खूप चवीला छान लागतात, इन्स्टंट असे होतात. आपल्याला उपवासाला सारखी सारखी भगर किंवा साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर त्यावेळेला आपण अशा पद्धतीने instant डोसा बनवू शकतो. तर आपण याला दोन मिनिटं आता झाकून ठेवूयात. तर आता इथे कढईमध्ये मी शेंगदाणे घातलेले आहेत, कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपल्याला हलकेसे इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आपण याची चटणी बनवणार आहोत. दोन ते तीन मी इथे मिरच्या घातलेल्या आहेत. तर मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट किती लागतं त्यानुसार इथे कमी जास्तसुद्धा करू शकतात. आणि आपल्याला चटणी बनवताना यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओलं नारळ किंवा मग सुकं खोबरं असतं ते सुद्धा घालू शकतात. तर आता हे मिक्सरला आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मीठ घातलेलं आहे मी. आणि आता हे पहा, अशा पद्धतीने आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे डोशासोबत खाण्यासाठीची. तर आता आपण याला साईडला ठेवूयात. तर आता इथे आपलं हे डोशासाठीचं बॅटर तयार झालेलं आहे, भिजलेलं आहे हे छान. आता आता यामध्ये थोडंसं मी थोडासा किंचित आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे.
आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर इथे थोडीशी साखर घालायची आहे. यामुळे काय होतं की आपल्या डोशांना खूप छान असा रंग येतो साखरेमुळे, त्यामुळे साखर घाला, खूप छान लागते. यामध्ये चवसुद्धा अप्रतिम अशी या डोशांना येते आणि रंगसुद्धा खूप सुरेख येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला या डोशांसाठीची कन्सिस्टन्सी हवी आहे. तर आता हे मी सर्व मिक्स करून घेतलं आहे चांगल्या पद्धतीने. तर आता आपण डोसे बनवून घेऊया. तर इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान असा गरम झाला की यावरती थोडंसं तेल घालायचं आणि थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि नंतर मग हे पुसून काढायचं. यामुळे काय होतं की डोसे आपले खूप छान असे होतात, अजिबात खाली चिटकत नाहीत. तर डोशाचं पीठ घालताना सुद्धा आधी कडेने घालून घ्यायचं आणि नंतर मध्ये घालायचं आणि कमी गॅसवरती छान असा खमंग असा लालसर रंग होईपर्यंत हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, मस्त आपला डोसा तयार झालेला आहे, अजिबात खाली चिटकत नाही. या पद्धतीने जर तुम्ही डोसे बनवले ना तर तुमचेसुद्धा अगदी परफेक्ट असे डोसे हे बनवून तयार होतात. आणि हे उपवासालाच नाही तर आपण एरवीसुद्धा नाश्त्याला बनवून खाऊ शकतो. तर हे पहा, तयार झालेला आहे आपला उपवासाचा instant डोसा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करायला अजिबात विसरू नका. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि युनिक अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.